नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर गीतानगर नांदेड या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. मंदिरामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हनुमानाचे दर्शन होते. या ठिकाणी हनुमानाची खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपल्याला दर्शन होते ते गणपती बाप्पांचे. या मंदिरामध्ये दररोज सकाळी अभिषेक केला जातो. गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन झाल्यावर आपल्याला विठ्ठल रुक्मिणी यांचे दर्शन करायला मिळते. या ठिकाणी विठ्ठल आणि रुक्मिणीची खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला दर्शन होते ते महादेवाचे. या ठिकाणी आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन होते आणि समोर महादेवाची सुंदर अशी पिंड पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.